ठीक आहे. नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख सतरा जाने सतरा जानेवारी. महत्त्वाचे वीस प्रश्न, प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्त्वाचा आणि ताकदीचा. ठीक आहे, आज आपण सुरुवात करूया पहिल्या प्रश्नानुसार. सत्यजित रे जीवनगौरव पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले असा प्रश्न विचारलाय, तर उत्तर आहे मित्रांनो, अपर्णा सेन यांना सन्मानित करण्यात आले आहे. अपर्णा सेन यांना सत्यजित रे जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. पश्चिम बंगाल चित्रपट पत्रकार संघाच्या वार्षिक पुरस्कार सोहळ्यात कलकत्ता दिग्दर्शिका अपर्णा सेन यांना सत्यजित रे जीवनगौरव सन पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले आहे. ठीक आहे, अपर्णा सेन लक्षात असावं. चला दुसरा प्रश्न पाहतोय. तमिळनाडूच्या पंधरा मच्छीमारांना सागरी सीमा ओलांडल्याबद्दल कोणत्या ठिकाणी ताब्यात घेण्यात आले आहे असा प्रश्न विचारला मित्रांनो, लक्षात ठेवा. ठीक आहे, असा प्रश्न विचारतो, उत्तर आहे डिएगो गार्सिया. लक्षात ठेवा, इथे त्यांना आपल्या तमिळनाडूच्या पंधरा मच्छीमारांना ताब्यात घेण्यात आले. तर काय आहे, तमिळनाडूच्या पंधरा मच्छीमारांना सागरी सीमा ओलांडल्याबद्दल ब्रिटिश इंडियन ओशन टेरिटरीने म्हणजे बी I O T मधील डिएगो गार्सिया जवळ ताब्यात घेण्यात आल्याची माहिती आहे. डिएगो गार्सिया हे कोरल टोल आहे जे मध्य हिंद महासागरातील चागोस द्वीपसमूहातील सर्वात मोठे आणि दक्षिणेकडील बेट आहे. ठीक आहे, इथे त्यांना घेतलं होतं, लक्षात ठेवा, पॉईंट खूप महत्वाचा आहे, डिएगो गार्सिया. तिसरा प्रश्न, भारतीय नौदलासाठी दुसरे बहुउद्देशीय जहाज I N S उत्कर्ष कुठे लॉन्च करण्यात आले आहे असा सिंपलसा प्रश्न विचारला तर उत्तर आहे कट्टुपल्ली शिपयार्ड मध्ये लॉन्च करण्यात आले आहे. तर काय पाहूया आपण, लार्सन अँड टॅब्रोने चेन्नईजवळ कट्टुपल्ली शिपयार्ड येथे भारतीय नौदलासाठी दुसरे बहुउद्देशीय जहाज I N S Utkarsh launch केले आहे, ज्याचा अर्थ I N S उत्कर्ष ज्याचा अर्थ सुपिरियर इन कंडक्ट आहे. L and T ship ship building लिमिटेडने बांधले आहे. जहाजाची लांब एकशे सहा मीटर, रुंदी अठरा पॉईंट सहा मीटर, तीन हजार सातशे पन्नास टन पेक्षा जास्त विस्थापन आणि कमाल वेग पंधरा नॉट्स आहे. नौदलाची सागरी देखरेख आणि गस्त आपत्ती निवारण क्षमता वाढवेल आणि खासियत आहे ती इंडियन आहे, लक्षात ठेवा, संपूर्ण इंडियन आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, चौथा प्रश्न मित्र हो आपल्याला पाहायचा फोर्थ नंबरचा क्वेश्चन की डिसेंबर चोवीस मध्ये डब्ल्यू पी I आधारित महागाई किती होती. ठीक आहे, डब्ल्यू पी I लक्षात ठेवायची गोष्ट आहे, महागाई किती होती असा प्रश्न विचारला आपल्याला, तर उत्तर आहे दोन पॉईंट सदतीस सदतीस टक्के होती. थोडं आपण पाहूया डिटेल. खाद्यपदार्थाच्या उच्च किमतीमुळे डिसेंबरमध्ये डब्ल्यू पी I महागाई दोन पॉईंट सदतीस टक्के वर पोहोचली. डिसेंबर चोवीस मध्ये डब्ल्यू पी I आधारित चलनवाढ दोन पॉईंट सदतीस टक्के पर्यंत वाढली.
आणि नोव्हेंबर मधील एक पॉईंट एकोणनव्वद टक्केवरून वाढली, जे खाद्यपदार्थ, कापड आणि गैर खाद्य वस्तूंच्या उच्च किमतीमुळे चालते. ठीक आहे. आणि डिसेंबर तेवीस मध्ये डब्ल्यू पी I शून्य पॉईंट त्र्याहत्तर टक्के होती, वर्षावर लक्षणीय वाढ दर्शवते. डिसेंबर चोवीस साठी महिना दर महिना डब्ल्यू पी I बद्दल मायनस झिरो पॉईंट अडतीस टक्के होता, जो प्रमुख क्षेत्रामध्ये फरक दर्शवतो. ठीक आहे, ओके. नाग एम के टू कोणत्या पिढीचे अँटी टँक गायडेड क्षेपणास्त्र आहे? ठीक आहे, असा प्रश्न विचारला आपल्याला. बघा नीट प्रश्न पाहिला आपल्याला महत्वाचा आहे. नाग एम के टू है ना कोणत्या पिढीचे अँटी टँक गायडेड क्षेपणास्त्र आहे? ठीक आहे, तर तिसरी पिढी आहे. ठीक आहे, तिसरी पिढी आहे, लक्षात ठेवा, तिसरी पिढीचे क्षेपणास्त्र आहे हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, थोडं पाहूया आपण प्रकार काय. तिसऱ्या पिढीचे अँटी टँक गायडेड क्षेपणास्त्र आहे. विकसन काय डीआरडीओ ने केलंय. तंत्रज्ञान काय फायर अँड फॉरगेट तंत्रज्ञान, ऑपरेटर हस्तक्षेप कमी. लक्ष्य भेदन शब्द काय मित्रांनो, स्फोटक प्रतिक्रियात्मक चिलखत असलेली आधुनिक आर्मड वाहने आहेत त्यात. मूल्यांकन काय, फील्ड मूल्यांकन चाचणी यशस्वी. नाग क्षेपणास्त्र वाहक आवृत्ती दोन तयार. समावेश काय, भारतीय सैन्यात समावेश होण्यासाठी ती सज्ज आहे. उद्देश काय, अचूक लक्ष्यीकरण, सागरी व स्थल लढायांसाठी उपयुक्त. आणि विशेष काय, स्वदेशी विकसित क्षेपणास्त्र आहे, आधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्याने सुरक्षितता आणि अचूकता दर्शवते. लक्षात ठेवा, आठ पॉईंट आपल्याला माहित असणं आवश्यक आहे, म्हणून ते पॉईंट टू पॉईंट आपण घेण्याचं काम केलंय. ठीक आहे, सहावा प्रश्न मित्रांनो, डिसेंबर चोवीस मध्ये आयसीसी पुरुष है ना खेळा खेळा खेळाडूंचा महिना पुरस्कार कोणाला मिळालाय? डिसेंबर चोवीस आयसीसी पुरुष, तर सिंपल आहे, जसप्रीत बुमराह यांना मिळालाय. आणि महिलांमध्ये लक्षात ठेवा अॅनाबेल सदरलँड यांना मिळालेला आहे. ठीक आहे, सातवा question, wide band spectrum sensor है ना विकसित करण्यासाठी सी डॉट ने कोणत्या संस्थेसोबत करार केला आहे? मित्रांनो हा खूप पॉईंट महत्वाचा आहे, कोणासोबत करार केलाय असा सिंपलसा साधासा प्रश्न विचारला आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. तर I I T Jammu आणि I I T मंडी या संस्थेसोबत करार केलेला आहे. काही आपण थोडंसं पाहूया. सी डॉट म्हणजे काय, Centre for Development and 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 Telemites ने I I T Jammu आणि मंडी यांच्यासोबत वाईड बँड स्पेक्ट्रम सेन्सर विकसित करण्यासाठी करार केलाय. ती चीप आहे, लक्षात ठेवा. उद्दिष्ट काय, स्वदेशी तंत्रज्ञानाचा विकास करणे, आधुनिक चिप निर्मितीमध्ये भारताच्या क्षमतेला चालना देणे. महत्व काय, हे चिप्स व्यापक स्पेक्ट्रम सेन्सिंग आणि संप्रेषणासाठी उपयुक्त ठरतील. डिजिटल इंडिया उपक्रमाअंतर्गत स्वदेशी तंत्रज्ञान विकासाला प्रोत्साहन सुद्धा मिळेल, ते त्याचा उद्देश आहे. ठीक आहे, आपल्याला बघतोय प्रश्न, आपण आठवा प्रश्न पाहतोय मित्रांनो, महत्वाचा प्रश्न, आठवा प्रश्न, राष्ट्रीय हळद बोर्डाचे मुख्यालय कोठे आहे?
ठीक आहे, हळदचा प्रश्न आल्याबद्दल थोडंसं आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ते निजामाबादमध्ये आहे. ठीक आहे, निजामाबादमध्ये आहे, लक्षात ठेवा. हळद बोर्डाचे मुख्यालय आपण काही थोडं डिटेल पाहूया, लक्षात ठेवा. राष्ट्रीय हळद बोर्डची स्थापना झाली आहे. उद्देश काय त्याचा? हळद उत्पादकाचे प्रश्न सोडवणे, हळद उत्पादनाला जागतिक बाजारपेठ स्थान मिळवून देणे. उद्घाटन केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांच्या हस्ते झाले. तर मुख्यालय कुठे? निजामाबाद, तेलंगणामध्ये, लक्षात ठेवा. राष्ट्रीय हळद बोर्ड आहे मित्रांनो. आणि पहिले अध्यक्ष सध्या कोण आहेत? श्री पल्ले गंगा रेड्डी आहे, लक्षात ठेवा. श्री पल्ले गंगा रेड्डी हे त्याचे पहिले अध्यक्ष आहेत. ठीक आहे, बोर्डाचे कार्य काय मित्रांनो? विविध हळद उत्पादक राज्यांच्या प्रतिनिधींना बोर्डात स्थान देणे. महाराष्ट्र असेल, तेलंगणा असेल, आंध्र प्रदेश यांसह वीस राज्यातील हळद उत्पादकांच्या उत्पादनासाठी उपाययोजना करणे, हळदीच्या औषधी गुणांवर नवीन तंत्र तंत्रावर जनजागृती करणे. हळदीचे उत्पादन निर्यात काय बघूया आपण. तेवीस चाळीस मध्ये हळदाची लागवड, ठीक आहे, तीन लाख पाच हजार हेक्टर क्षेत्रावरती लागवड केली. उत्पादन दहा दहा लाख चौऱ्याहत्तर हजार टन, जागतिक उत्पादनाच्या सत्तर टक्के हळद एकटा भारत देश करतो है ना. आणि निर्यात किती? एक एक लाख बासष्ट हजार टन निर्यात आणि बावीस पॉईंट पासष्ट कोटी अमेरिकन डॉलर इतके मूल्य. लक्षात ठेवा, हळदीबद्दल आपल्याला खूप काही बोर्ड स्थापन करण्याचा मूळ उद्देश काय, जी जागतिक उत्पादनाच्या सत्तर टक्के हळद एकटा भारत उत्पादन करतो, म्हणून लक्षात ठेवा आता सध्या बोर्ड स्थापन केलेला आहे, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. चलो नेक्स्ट क्वेश्चन, नववा प्रश्न बघतोय मित्रांनो आपण, महत्वाचा प्रश्न नववा, आपल्यासाठी उपयुक्त असा प्रश्न आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. नववा प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते तीन लढाऊ युद्धनौकांच्या राष्ट्रार्पण कोठे होणार आहे? ठीक आहे, हा पहिला प्रश्न आहे, लक्षात ठेवा, हा सुद्धा आपल्याला खूप महत्वाचा आहे. तर उत्तर आहे मुंबई नौदल गोदी येथे होणार आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, पंधरा जानेवारी रोजी नरेंद्र मोदी गेले होते. आपण थोडं डिटेल पाहूयात. पीएम नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यावर आधारित महत्वाची माहिती. तीन लढाऊ युद्धनौकाचे राष्ट्रार्पण, तारीख आहे पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस, स्थळ नौदल गोदी मुंबई. राष्ट्रार्पण होणाऱ्या युद्धनौका सुरत, निलगिरी आणि वाघशीर. ठीक आहे, या नौका भारतीय नौदलाचे सामर्थ्य वाढवण्यासाठी महत्वाच्या ठरणार आहेत. इस्क आणि दुसरी गोष्ट आणखी करणार होते की इस्कॉन मंदिरचं उद्घाटन कुठं? खारघर नवी मुंबई येथे त्यांनी केलेलं आहे. इस्कॉन मंदिर हा आध्यात्मिक आणि सांस्कृतिक महत्वाचा प्रकल्प आहे. महत्वाचा मुद्दे काय त्यात? युद्धनौकाचे राष्ट्रार्पण देशाच्या सागरी सुरक्षेला अधिक बळकटी देणार आहेत. इस्कॉन मंदिराचे उद्घाटन सांस्कृतिक वारशाला प्रोत्साहन देईल. दोन पॉईंट महत्वाचे आहेत. दोन, मुंबईत येऊन नरेंद्रजी मोदी यांनी पण सगळ्यात महत्वाचं तीन लढाऊ युद्ध नौकांचे राष्ट्रार्पण केलं आणि दुसरं इस्कॉन इस्कॉन मंदिराची स्थापना सुद्धा त्यांनी केलेली आहे. दोन्ही पॉईंट आपल्याला घेण्याजोगे आहेत आणि महत्वाचे आहे. ठीक आहे, चलो मित्रांनो नेक्स्ट पॉईंट घेऊया. दहावा प्रश्न आपण बघतोय मित्रांनो, महत्वाचा प्रश्न.
दहाव्या अजिंठा वेरूळ आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचे आयोजन कोणत्या ठिकाणी होत आहे? है ना, हा सुद्धा एक प्रश्न म्हणजे अति महत्वाचा आहे, कारण की असे प्रश्न येतात, लक्षात ठेवा. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये होत आहे. ठीक आहे. दहावा अजिंठा वेरूळ आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव हा भारतीय चित्रपटसृष्टीचा एक महत्वाचा सोहळा असून यंदा तो छत्रपती संभाजीनगर येथे भव्य स्वरूपात साजरा होत आहे. थोडे ठळक मुद्दे पण त्याच्याबद्दल आहेत, ते सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. त्याचा पहिला आहे उद्घाटन सोहळा कुठे होतोय? एम जी एम विद्यापीठ रुक्मिणी सभागृह, म्हणजे कुठे मित्रांनो? छत्रपती संभाजीनगर. प्रमुख उपस्थिती कोण आहे मित्रांनो? केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्रालय सचिव संजय जाजू हे आहेत. ज्येष्ठ लेखिका नाटककार निर्माती सई परांजपे यांना पद्मा पाणी जीवन गौरव पुरस्कार तिथे दिला जाणार आहे. आपण हा प्रश्न डिटेल घेतलेला आहे. आणि विशेष कार्यक्रम काय मित्रांनो? कालिया मर्दन विशेष प्रदर्शन होणार आहे. दादासाहेब फाळके यांनी दिग्दर्शित केलेल्या एकशे पाच वर्षापूर्वीचा ऐतिहासिक मूकपटाचे सादरीकरण होणार आहे, लिटिल जाफना. या महोत्सवामुळे महोत्सवामुळे मराठी तसेच जागतिक चित्रपटसृष्टीतील उत्कृष्ट कलाकृती आणि कलाकारांना व्यासपीठ सुद्धा उपलब्ध झालेले आहे. ठीक आहे, चलो नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. हा अकरावा प्रश्न सुद्धा खूप खूप महत्वाचा आहे. सध्या नवीन कायदा केलाय, त्यानुसार आपल्याला प्रश्न माहिती असणं आवश्यक आहे. निवडणूक आयुक्तांच्या नवीन नियुक्ती प्रक्रियेनुसार समितीत कोणते सदस्य असतील असा प्रश्न विचारलाय. तर नंबर एक असतील पंतप्रधान, नंतर नंबर दोन असतील विरोधी पक्षनेता आणि सरन्यायाधीश असतील. बघा लक्षात ठेवा, पीएम, विरोधी पक्षनेता आणि सरन्यायाधीश हे तिघं असतील निवडणूक आयुक्तांच्या नवीन नियुक्तीसाठी. काय मुद्दा बघूया आपण. ठीक आहे, ओके. कुठला कायदा आहे सर? दोन हजार तेवीस चा कायदा आहे. ठीक आहे, मुख्य निवडणूक आयुक्त, निवडणूक आयुक्त यांच्या नियुक्ती प्रक्रियेबद्दल कायदा दोन हजार तेवीस चा नवीन कायदा आहे. कायद्याचे नाव आहे मुख्य निवडणूक आयुक्त, इतर निवडणूक आयुक्त नियुक्ती सेवा शर्ती कार्यालयीन कार्यकाल कायदा दोन हजार तेवीस. नियुक्ती प्रक्रिया काय आहे? निवडणूक आयुक्तांची नियुक्ती राष्ट्रपतीकडून पीएमच्या सल्ल्यानुसार केली जात असे. आता ती सुधारित प्रक्रिया काय? एक समिती स्थापन केली जाईल, यामध्ये पुढील सदस्य असतील, पीएम अध्यक्ष असतील म्हणजे पंतप्रधान अध्यक्ष असतील, विरोधी पक्षनेता आणि सरन्यायाधीश हे सदस्य असतील. या समितीच्या सल्ल्यानुसार सीईसी आणि ईसीएस ची नियुक्ती केली जाईल. म्हणजे काय? चीफ इलेक्शन कमिशनर आणि इतर कमिशनर ची नियुक्ती केली जाईल. आणि काय कार्यकाल त्यांचा सेम आहे, सहा वर्ष आणि काय पासष्ट वर्ष, जो आधी येईल तो. आणि जबाबदारी काय? नवीन कायद्यात पारदर्शक आणि संरचित निवड प्रक्रिया सादर करून निवडणूक आयोगाची स्वतंत्रता आणि विश्वासार्हता मजबूत करण्याचा उद्देश आहे. ठीक आहे, या कार्यक्षमतेवर कायदेशीर नियंत्रण जबाबदारी निश्चित करते. आणि नवीन कायद्याचा उद्देश काय मित्रांनो? निवडणूक प्रक्रियेत स्वायत्तता, निष्पक्ष निष्पक्षता, पारदर्शकता सुनिश्चित करणे आणि भारतातील निवडणूक अधिकाधिक लोकशाही विश्वासार्ह बनवणे हा त्याचा उद्देश आहे. ठीक आहे, चलो नेक्स्ट क्वेश्चन घेऊया मित्रांनो. बारावा प्रश्न घेतो मी, लक्षात असू द्या आपल्या, की वाहतूक निर्देशांक अहवालानुसार कोंडीच्या बाबतीत भारतातील कोणते शहर तिसऱ्या स्थानावर आहे? तर पुणे शहर तिसऱ्या स्थानावर आहे आणि पहिल्या स्थानावर कोण आहे मित्रांनो? कलकत्ता आहे. ठीक आहे, तिसऱ्या स्थानावर कोण आहे मित्रांनो? पुणे शहर आहे.
नेक्स्ट क्वेश्चन, जन आरोग्य योजनेत सामील होणारे देशातील चौतीसावे राज्य कोणते? तर ओडिसा हे चौतीसावे राज्य आहे. राष्ट्रीय भूगोल दिवस कधी साजरा केला जातो? तो उत्तर आहे चौदा जानेवारी रोजी साजरा केला जातो. ठीक आहे. पुढील क्वेश्चन, दावोस येथे दोन हजार पंचवीस मधील जागतिक आर्थिक मंच डब्ल्यू ई एफ च्या परिषदेत मुख्य फोकस काय होता? आता मुख्य फोकस काय होता असा प्रश्न विचारला तर आर्थिक विकास आणि टिकाव हा त्यांचा मुख्य फोकस होता, हे माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. सोळावा क्वेश्चन मित्र हो लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. टिंबटिंब जागतिक हळद उत्पादन भारताचा हिस्सा किती टक्के आहे? तर उत्तर आहे सत्तर टक्के भारताचा हिस्सा आहे जागतिक उत्पादनात. सतरावा, हॉकी वर्ल्ड कप दोन हजार पंचवीस मध्ये भारताचा पहिला सामना कोणत्या देशाविरुद्ध झाला? बघा मित्रांनो, हा सुद्धा प्रश्न महत्वाचा आहे, तर तो नेदरलँड सोबत झालेला आहे. ठीक आहे, होणार आहे म्हणजे. राज्य क्रीडा दिन केव्हा साजरा केला जातो असा प्रश्न विचारला मित्रांनो, तर तो पंधरा जानेवारी रोजी साजरा केला जातो. खाशाबा जाधव यांच्या जयंती निमित्त आपण हा दिवस साजरा करण्यास सुरुवात केली आहे. आणि कालचा प्रश्न होता, अलीकडील अहवालानुसार गेल्या दहा वर्षात भारतातील राष्ट्रीय महामार्गामध्ये किती टक्के वाढ नोंदवली गेली आहे? त्याचं उत्तर होतं साठ टक्के होतं मित्रांनो. आणि आजचा महत्वाचा प्रश्न मित्रांनो, आपल्याला उत्तर सांगायचा आजचा प्रश्न, I P L संघ पंजाब किंग्सचा नवा कर्णधार म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? ऑप्शन आहे सूर्यकुमार यादव, विराट कोहली, रोहित शर्मा, श्रेयस अय्यर. आपल्याला ऑप्शन मध्ये दिले चार ऑप्शन दिले, आपल्याला उत्तर सांगायचं की उत्तर काय असणार आहे. आणि मित्र हो, सर्व ते सर्व प्रश्न आपण महत्वाचे आणि ताकदीचे घेत आहेत, जो प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा आणि प्रत्येक जण नीट अभ्यास केला की याचा नक्की आपल्याला फायदा होतो. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू, उद्या आपण याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो.